नमस्कार, jay kisan psm (जय किसान पी एस एम) या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. आज शेतकरी बांधवांसाठी मी अत्यंत महत्त्वाचा असा एक व्हिडिओ घेऊन आलेला आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर शेतकरी बांधवांच्या ज्ञानामध्ये शंभर टक्के भर पडणार आहे. शंभर टक्के भर पडणारा मी याच्यासाठी म्हणतोय की आज या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी एका नवीन पाऊल टाकण्यासाठी प्रोत्साहित होणार आहेत किंवा एका टेक्नॉलॉजीबद्दल त्यांना माहिती मिळणार आहे की आपणही आपल्या शेतीमध्ये टेक्नॉलॉजी वापरून आपल्या ऊसाचं उत्पन्न असेल किंवा इतर पिकाचं उत्पन्न आपण डबल करू शकतो. किंवा ब्राझीलसारख्या देशामध्ये ऊसाचं उत्पन्न जर एकरी दोनशे टनापर्यंत जर जात असेल आणि आपल्या भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये एकरी चाळीस पंचेचाळीस पन्नासपर्यंत जर अडकत असेल तर आपण टेक्नॉलॉजीचा वापर किती करतो ह्याचा विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. अशाच एका टेक्नॉलॉजीबद्दल मी माझ्या शेतकरी बांधवांसाठी खास हा व्हिडिओ करत आहे की ज्या व्हिडिओमधून शेतकऱ्यांची आर्थिक उन्नतीबरोबरच एक मनोधैर्य वाढवणार आहे आणि नवीन प्रगतीकडे पाऊल पडणार आहे. आत्तापर्यंत एक हजार शेतकऱ्यांनी हा प्रयोग आत्ता सध्या करत आहेत. हा व्हिडिओ आहे ए आय टेक्नॉलॉजीबद्दल. काय आहे AI technology, सध्या कुठं वापर केला जातो, वापर केल्यानंतर शेतीमध्ये किती फरक पडतो, उत्पन्न कशा प्रकारे वाढलं जातं, आपण वापर करावा का न करावा, आपण करत आहे ती शेती आत्ता तोट्यात आहे की फायद्यात आहे, AI technology वापरल्यानंतर आपण कितपत उत्पन्न घेणार आहे, ब्राझीलसारख्या देशासारखे आपल्याला प्रगती करता येईल की नाही, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पडणार आहे किंवा आपण त्याच्याबद्दल उकल होणार आहे. तर मित्रांनो आणि शेतकरी बांधवांना माझी एक हात जोडून विनंती आहे, हा AI technology म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय आणि आपल्या ऊस पिकामध्ये इतर पिकामध्ये त्याचा कशा प्रकारे वापर केला जातो, काय फायदे होतात, वापर केल्यानंतर उत्पन्नामध्ये किती भर पडतो, कसं करायचा वापर, कुठं सध्या करत आहे, एक हजार शेतकरी काय करत आहेत, ह्याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ मी आत्ता तुम्हाला या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहे. तत्पूर्वी एक सर्वांना नम्र विनंती आहे, शेतकरी बांधव जे शेतकरी बांधव नवीन असतील किंवा जे नवीन व्ह्युअर्स असतील त्यांनी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, AI technology म्हणजे काय तर कृत्रिम बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. तर हे काय करते, आत्ता सध्या बारामतीतील जे कृषी प्रदर्शन झालं त्या कृषी प्रदर्शनामध्ये जो ॲग्रिकल्चर प्लॉ प्लॉट म्हणजे ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टचा जो प्लॉट होता ए आय टेक्नॉलॉजीचा, त्याच्यामध्ये त्यांनी सात महिन्यात त्यांच्या ऊसाची वाढ पस्तीस ते बेचाळीस कांड्यावर होती. त्यांनी सगळं पूर्ण ए आय टेक्नॉलॉजीचा वापर केला होता. आणि ब्राझीलसारखे देश असतील, इतर देश असतील, त्याच्यामध्ये तर ह्या टेक्नॉलॉजीनं दोनशे टनपर्यंत एकरी ॲव्हरेज शक्य झालेलं आहे. तर हा AI technology म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता सध्या ह्या बारामतीमध्ये असेल किंवा इतर एक हजार शेतकऱ्यामध्ये कोण राबवत आहे, तर agriculture development trust plus Oxford university plus मायक्रोसॉफ्टची एक कंपनी आहे. Agriculture development trust, Microsoft कंपनी आणि ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी या तिघांच्या माध्यमातून ए आय हा प्रकल्प राबवला जात आहे. आता कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय मित्रांनो, आपण कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून इतर भरपूर ठिकाणी आपण प्रगती केलेली आहे. म्हणजे आता गुन्ह्याचा तपाससुद्धा कृत्रिम बुद्धिमत्तेच्या याच्यामधून केला जातो आहे. सॉफ्टवेअर, थोडक्यात हे आहे की सॉफ्टवेअरसारखं हे काम करतं, सॉफ्टवेअर काम करतं आहे कृत्रिम. त्याला आपण एक स्पेसिफिक सगळं आखून द्यायचं, त्या ह्याच्यामध्ये ते काम करणार. तुम्हाला एक साधं सिंपल सांगतो, एखादा प्लॉट असेल तर त्या प्लॉटमध्ये काय जास्त आहे, काय कमी आहे, पिकाला पाणी किती पाहिजे, कोणता रोग येऊ शकतो, कोणता रोग आलेला आहे, पाणी पाणी किती पाहिजे, म्हणजे टोटल जे आपल्या शरीरामध्ये जसं मेकॅनिझम चालतं तसं मेकॅनिझम जमिनीचं काय चालतं ह्याचा अभ्यास हा ए आय टेक्नॉलॉजीमध्ये केला जातो. थोडक्यात सांगेल, म्हणजे सोप्या भाषेत तुम्हाला सांगेल, मी डिटेल तुम्हाला सगळं सांगतो. ही आहे AI technology. ह्याचा वापर कुठे केला जातो आता, तर महाराष्ट्रातील एक हजार शेतकरी प्रायोगिक तत्वावर बारामती जे ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट आहे यांच्या माध्यमातून केली जाते. आता परवा कृषी प्रदर्शन झालं, त्याच्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांनी पाहिलं असेल. तर ए आय टेक्नॉलॉजीबद्दल काय, तर मी तुम्हाला ए आय टेक्नॉलॉजीबद्दल तुम्हाला सांगणार आहे. तर ए आय टेक्नॉलॉजीमध्ये सॅटेलाईटनं त्याचं पाहणी केली जाते पिकाची. सॅटेलाईटद्वारे पाहणी केल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी कुठे कमी आहे, कुठं जास्त आहे, कुठल्या मातीमध्ये कुठले घटक कमी आहेत आणि कुठले घटक जास्त आहेत, ते इतक्या आवश्यकतेनुसार आपण त्याला पाणी पाणी देतो. कमी जिथं कमी पडत असेल तिथं जास्त देतो, जिथं जास्त असेल तिथं कमी करतो. एखाद्या जमिनीमध्ये कोणते घटक जास्त आहेत, कोणते घटक कमी आहेत, हे पण तुम्हाला सेन्सरद्वारे त्या जमिनीमध्ये सेन्सर बसवले, असे रॉड बसवले जातात, इलेक्ट्रोडसारखं रॉड असतात ते बसवले जातात, त्याच्यानुसार तुम्हाला पिकामध्ये सगळं करतात. ह्याच्यामुळे होतं काय ए आय टेक्नॉलॉजीमुळं, तर तुम्हाला पिकाबद्दल किंवा जमिनीबद्दल माहिती मिळाल्यामुळं मिळाल्यामुळं तुमच्या जमिनीमध्ये काय कमी आहे, काय जास्त आहे ह्याची माहिती तुम्हाला मिळाली जाते. एखादी गोष्ट कमी असेल तर ती टाकली जाते, एखादी गोष्ट जास्त असेल तर ती कमी जाते, तुम्हाला सांगतो मी. तर ते कलर कोड म्हणून पण एक वापरलं आहे तिने. त्या कलर कोडमध्ये काय होतं, खत कुठे टाकायचं, रोग कोणता कोणता येणार आहे आपल्या पिकावर, रोग कसे कंट्रोल करतात, फवारा कोणता मारायचा आहे, रोग कोणते येतात येणार आहेत, फवारा कोणता मारायचा आहे, न्यूट्रिएंट जमिनीमध्ये कोणते कोणते आहेत, कोणते न्यूट्रिएंट लागतात किंवा कोणते न्यूट्रिएंट टाकल्यानंतर आपल्या जमिनीची कस वाढणार आहे किंवा पिकाची वाढ होणार आहे, फुटवे साधारणतः बारा ते तेरा फुटवे कसे येतील सा कमी खर्चामध्ये. म्हणजे जास्त खतं टाकण्यात एखाद्या जर सिलिकॉनची जर मात्रा जर जमिनीमध्ये जास्त असेल, सिलिकॉनची मात्रा शक्यतो आपल्या इथं नव्वद टक्के कमी आहे, पण मी तुम्हाला उदाहरण दाखल सांगतो, सिलिकॉन जर जास्त असेल तर तिथं डबल सिलिकॉन टाकून काही फायदा होत नाही, झाड घ्यायचं तेवढंच घेतं. त्याच्याऐवजी दुसरं कोणता घटक कमी आहे तो आपल्याला समजत नाही, पण ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून हे सगळं समजणार आहे. म्हणून AI technology फार महत्त्वाची आहे. तर शेतकरी बांधवांना मी अजून सांगू शकतो की जर आपण शहाऐंशी झिरो बत्तीस असेल, दहा हजार एक असेल, याचं पारंपरिक पद्धतीनुसार उत्पन्न आपण जर एकरी साठ ते पासष्ट टन घेणार असेल घेत असाल तर ए आय टेक्नॉलॉजीनं ते डबल होण्याची शक्यता वाढलेली आहे मित्रांनो. एकशे वीस टनापर्यंत ते जात आहे. ब्राझीलमध्ये जरी ते दीडशे दोनशे टन जात असेल तर आपल्याला कमीत कमी एकशे तीस टनापर्यंत आपण गेलो पाहिजे, तेव्हा शेतकऱ्याला परवडते. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाचा मेसेज सांगतो. मित्रांनो, कोणतंही पीक घ्या, दर आपल्या हातात नाही मित्रांनो. आपल्याकडे हमी भाव अजून प्रत्येक पिकाला फिक्स नाही आहे. त्यामुळं आपल्याला जर प्रगती करायची असेल किंवा आपल्याला जर प्लस पॉईंटमध्ये राहायचं असेल तर उत्पादन खर्च कमी करून उत्पादन वाढवलं पाहिजे मित्रांनो. प्रोडक्शन कॉस्ट आहे ती कमी करायची आणि यील्ड वाढलं पाहिजे, म्हणजे उत्पन्न वाढलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला भाव किती मिळेल माहीत नाही. जास्त मिळाल तर चांगलीच गोष्ट आहे, पण कमी मिळाल तर आपला तोटा होता कामा नये. ह्याच्यासाठी मित्रांनो टेक्नॉलॉजीचा वापर करायला पाहिजे, AI technology. मी सर्व शेतकरी बांधवांना मी आत्ता एकदम अगत्यपूर्व सांगेन की टेक्नॉलॉजी ही AI technology तुम्ही वापर हळूहळू क कराल. आता लगेच मी व्हिडिओ सांगतोय किंवा तुम्हाला सगळ्यांना माहीत असलं तर तुम्ही करशील असं काही नाही, पण निदान इथून पुढच्या काळात ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करणं हा फार गरजेचा आहे मित्रांनो. उत्पन्नामध्ये पण वाढ होते. तर अजून ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून काय होते तर पानामध्ये किती ओलावा आहे. आता हे समोर तुम्हाला ऊसाचं पान दिसतंय, हे ऊसाचं पान, ह्याच्यामध्ये किती ओलावा आहे, पाण्याचे मॉइश्चर किती आहे, पाणी किती आहे, ह्याची पूर्ण डिटेल माहिती तुम्हाला कळते. तुमच्या शेतामध्ये सेन्सर बसवले जातात, सेन्सरनुसार काय जास्त आहे आणि काय कमी आहे ह्याची माहिती अत्यं इत्यंभूत माहिती त्या तुम्हाला स्क्रीनवरती कळते. कोणती कीड येऊ शकते इथंपर्यंत ए आय टेक्नॉलॉजीने माहिती मिळते मित्रांनो. आता तुमचा ऊस आहे, तांबेरा येणार आहे का नाही, मावा पडणार आहे का नाही, टोमॅटो असेल त्याच्यावर टिक्का पडणार आहे का नाही, मिरची असेल बोकड्या रोग येणार आहे का नाही, मर रोग येणार आहे का नाही, एखादं ओंबाळ ढबू मिरची असेल तर ते ओंबाळून जाणार आहे का नाही, हे त्यापर्यंत सगळे ए I technology सांगते. हवेतील आर्द्रता असेल किंवा तापमान, खतं कधी द्यावी ह्याची सुद्धा इत्यंभूत माहिती ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपल्याला दिली जाणार आहे मित्रांनो. तर हे AI technology हे मित्रांनो सगळ्या पिकासाठी उत्कृष्ट आहे. म्हणजे पपई असेल, भाजीपाला असेल, तुमची फळझाडं असतील किंवा इतर कोणतीही पिकं असतील, ह्यासाठी ए I technology तुमची वापरली जाणार आहे. शेतकरी बांधवांना सांगण्याचा एकच मुद्दा आहे की A I technology A I technology दुसरं असं काही नसेल, कृत्रिम बुद्धिमत्ता आहे, म्हणजे सॉफ्टवेअर थोडक्यात. आपण ह्याच्या अगोदर कसं करत होतो, माती परीक्षण एकदा करायचो, चार वर्ष त्याच्यावर चालायचं. माती चार वर्षी जर एखाद्या तुमच्या घट जमिनीमध्ये एन पी के कमी असेल आणि ह्यावेळी वाढला असेल तर तुम्हाला कळत नव्हतं, तुम्ही पुढच्या वेळी कधी कराल त्यावेळेस तुम्हाला ते कळत होतं. पण ए आयनुसार नाही, ए आयनुसार लगेच तुम्हाला समोर रिझल्ट आहे, लगेच तुम्हाला समजणार आहे. सेन्सरमुळं काय होतं, सगळं स काय कमी आणि काय जास्त हे सगळं कळतं मित्रांनो. त्याचबरोबर पाणी तुमचं जे तुम्ही शेताला पाणी देताय त्या पाण्याचा पी एच किती आहे, किती असायला पाहिजे, जमिनीचा पी एच किती आहे, किती असायला पाहिजे, जमीन कशी आहे तुमची, साधी आहे, ॲसिडिक आहे, बेसिक आहे का दुसरी कोणती आहे, अशा सगळ्या गोष्टीचं तुम्हाला ए आयमधून कळणार आहे. अन्नद्रव्याचा अपटेक, तुम्ही खतं टाकताय पण ती तुम्हाला मिळाली का नाही तुमच्या पिकाला, हे आपल्याला माहीतच नसते. आपण टाकून देतो, फक्त टाकतो, भरपूर खर्च करायला आपण कमी करत नाही मित्रांनो, पण ते मिळाले का नाही, कोणतं टाकायला पाहिजे, काय करायला पाहिजे, ह्याच्याबद्दलचं नॉलेज आपल्याला फार कमी. त्यामुळं ए आय टेक्नॉलॉजीमध्ये हे तुमचं अज्ञान सगळं निघून जाणार आहे. जो बारामतीचा जो ए आयचा प्लॉट आहे ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टचा, तर त्यांनी सात महिन्याचा प्लॉट बेचाळीस ते चाळीस ते बेचाळीस कांड्यावर त्यांचा प्लॉट आलेला आहे सात महिन्याचा. लक्षात घ्या, सात महिन्याचा ऊस चाळीस ते बेचाळीस कांड्यावर येणं म्हणजे हे काही साधी गोष्ट नाही मित्रांनो. चाळीस ते बेचाळीस कांड्यावर आपला आडसाली ऊससुद्धा काय काय ठिकाणी क्वचित जातो, तो पण चांगला असेल तर, नाहीतर मग तीस पस्तीस अडतीस अशा कांड्यापर्यंत ऊस जातो. नॉर्मली तुमचा ऊस साधा असेल, पूर्व हंगामी असेल किंवा सुरू असेल, असे असेल तर तो पंचवीस तीस पंचवीस तीस कांड्यामध्ये तो चांगला जोपासला तर. पण हा सातच महिन्याचा, अजून त्याला जवळजवळ सात आणि सात चौदा आणि त्याचे वजा केलं तर जवळजवळ पाच महिने, सात आणि पाच बारा, पाच महिने त्याला म्हणजे शास्त्रीयदृष्ट्या बारा महिन्यापर्यंत त्याचा वाढ व्हायला म्हणजे किती कांड्यापर्यंत ऊस जाईल लक्षात घ्या तुम्ही. ही आहे AI technology कमाल. तर AI technology जे चालते ती कशावर चालते लक्षात घ्या. ही सॉफ्टवेअर आहे, ह्याच्यामध्ये पूर्ण माहिती भरली जाते आणि त्याला कमांड दिले जातात. त्या कमांडनुसार ते कुठली गोष्ट कमी आहे, कुठली गोष्ट कमी नाही, ह्याच्यानुसार ते सगळं काढत असते. मित्रांनो, तुम्हाला मी AI technology कुठं सध्या वापरत आहे ते सांगतो. आपल्या भारत देशामध्ये आता सुरुवात झालेली आहे. म्हणजे आता जे बारामतीला जे काल कृषी प्रदर्शन झालं, त्या कृषी प्रदर्शनमध्ये जे सांगण्यात आलं ॲग्रिकल्चर ट्रस्टच्या माध्यमातून, डेव्हलपमेंट ट्रस्टच्या माध्यमातून, तर त्यांनी एक हजार शेतकरी जोडलेले आहेत. ते एक हजार शेतकरी सध्या ते प्रयोग करत आहेत आणि त्यांचा पण स्वतः सध्या प्लॉट आहे. तुम्हाला भरपूर बातम्या वगैरे त्यांनी सगळं प्रसिद्ध केलं होतं, त्यामध्ये पण त्यांनी सांगितले की सध्या सुरुवात आहे, पण ही काळाची गरज आहे मित्रांनो. शेतकरी बांधवांना आता इथून पुढं आपल्याला एक एकर जरी ऊस असेल का दोन एकर ऊस असेल, ह्याच्या अगोदर आपण पारंपरिक पद्धतीनं पाच एकर दहा एकर करत होतो आणि तीस आणि चाळीस टनांना ॲव्हरेज घेत होतो, ते आपल्याला परवडत नव्हतं. एकूण एक सुरुवातीला काय व्हायचं, दहा लाख आले आणि खर्च झाले सात आठ लाख रुपये, राहिले किती लाख दीड लाख, ते परत पुन्हा अजून खर्च झाले, म्हणजे येतात पण पैसे तेवढे जातात पण असं होत होतं, आपला ताळमेळ बसत नव्हता. आता ए आयच्या टेक्नॉलॉजीनं काय मदत होणार आहे, तर उत्पादनाची जी कॉस्ट आहे, म्हणजे उत्पादनासाठी जोपर्यंत ऊस कारखान्याला जास्त तोपर्यंत जो खर्च येणार आहे तो खर्च कसा कमी करता येईल आणि टनेज कसं वाढवता येईल, हे ज्यावेळी शेतकऱ्याचं गणित जुळेल की हे ज्यावेळी शेतकरी अभ्यास करेल त्यावेळी शेतकऱ्याला प्रॉफिट व्हायला किंवा पैसे राहायला सुरू खऱ्या अर्थानं सुरुवात होईल. पण हे होणार आहे कधी, ज्यावेळेस तुम्ही नवनवीन टेक्नॉलॉजीचा वापर कराल, ए आयसारख्या टेक्नॉलॉजी असतील, बाकीच्या असतील, ह्या टेक्नॉलॉजीला तुम्ही अनुसरून किंवा टेक्नॉलॉजी स्वतःमध्ये जो पण बदल करत नाही किंवा शेतीमध्ये जो पण बदल करत नाही तोपर्यंत तुमचं उत्पन्न वाढणार नाही, प्रोडक्शन कॉस्ट कमी येणार नाही, त्या त्या बदल्यात उत्पन्न यील्ड वाढलं तर तुमच्या सगळ्या गोष्टी होतील. तर अशी ही AI technology सध्या बारामतीमध्ये प्रयोग चालू आहे. एक हजार शेतकऱ्यांनी प्रयोग त्यावर केलेला आहे.
आणि AI technology कृत्रिम बुद्धिमत्ता, दुसरं तिसरं काही नसून कृत्रिम बुद्धिमत्ता ही सगळं सॉफ्टवेअरवरती चालतं. आणि हे कोणी कोणी चालू केलं मी एकदा एकदा शॉर्टमध्ये सांगतो की Agriculture Development Trust plus Oxford University आणि दुसरं आहे की तुमचं हे टेक मायक्रोसॉफ्ट कंपनी, या तिघांनी मिळून हे चालू केलेलं आहे. मित्रांनो, ही ए आय टेक्नॉलॉजीबद्दल तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत मेन महत्त्वाचं मुद्दं, त्यांनी सेन्सर बसवतात जमिनीमध्ये, सेन्सरच्या सहाय्यानं विंड वाऱ्याचं पण हे विंड म्हणजे मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटमधून, म्हणजे जसं विंड वारं, हवामान, आर्द्रता वगैरे किती आहे, काय आहे, वारं कुठल्या दिशेला आहे, आता बाष्पीभवन किती होणार आहे पाण्याचं किंवा आर्द्रता हवेमध्ये किती आहे, रोग येऊ शकतो का वातावरण बिघडल्यामुळं, ह्याचीसुद्धा सर्व टेक्नॉलॉजी त्यांनी बसवत आहेत. सेन्सर आहे, टेक्नॉलॉजी आहे, वॉटर हा तुमचं पाण्याचं मॅनेजमेंट आहे, औषधाचं मॅनेजमेंट आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं मॅनेजमेंट ए आय टेक्नॉलॉजीमध्ये केलं जातं. मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, धन्यवाद.